नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात विनापरवाना मुरूम उत्खननावर धाड, जत उपविभागीय अधिकाऱ्यांच्या पथकाची कारवाई, हायवा डंपर व जेसीबी जप्त. जत तालुक्यातील डोणभाग, तालुका जत येथील तांबडा टेक हद्दीतील सोनारमळा परिसरात रात्रीच्या वेळी विनापरवाना मुरूम उत्खनन व वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर माननीय उपविभागीय अधिकारी जत यांच्या पथकानं अचानक धाड टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत हायवा डंपर क्रमांक के ए अठ्ठावीस ए बी चौदा चाळीस व विना नंबर जेसीबी अशी दोन वाहनं पकडण्यात आली आहेत. सदर जप्त केलेली वाहनं सध्या जत तहसील कार्यालयाच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या आवारात सभागृहासमोर उभी करण्यात आली आहेत. मिळालेल्या तक्रारीची दखल घेत महसूल प्रशासनानं ही कारवाई केली असून घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर मुरूम उत्खनन सुरू असल्याचं स्पष्ट झालंय. या कारवाईत मंडळ अधिकारी राजेश चाचे, कुंभारी मंडळी अधिकारी तसेच ग्राम महसूल अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने कारवाई करण्यात आली आहे. रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेऊन मुरूम चोरी केली जात असल्याचं समोर आलं असून प्रशासनानं पुढील कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. दरम्यान जत तालुक्यातील विविध भागात गौण खनिज संपत्तीची मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर लूट सुरू असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. काही गावांमध्ये अद्यापही मोठ्या प्रमाणात मुरूम, वाळू व इतर गौण खनिजांची चोरी करून ती कर्नाटक राज्यात वाहतूक केली जात असल्याचं बोललं जात आहे. मात्र या प्रकरणाकडे काही ठिकाणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. गौण खनिजांची बेकायदेशीर उत्खननामुळे पर्यावरणाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून महसूल शासनाचा कोट्यावधींचा महसूल बुडत आहे. यामुळे प्रशासनानं अशा अवैध उत्खनन व वाहतुकीवर कठोर कारवाई करून दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे.